अरे.
राजाराणी जोडी चालली ना बघा वाटत संतुरा. आणि रामकृष्ण हरी.
धन्यवाद ना पब्लिक, तुमना सगळ्यासना प्रेममुळे आज 40K complete जात. तुमना प्रेम आशीर्वाद अशाच राहू द्या. आपले शेती माताले, अहिराणी भाषाले पुरा देशात गाजाड राहणूत, फार भारी वाटस. काय का होईना आपण चांगलं काम करायनूत, चांगलं कामले तुम्ही सगळा सपोर्ट करायनात. शेतीमधला नवीन प्रयोग करूत, अजून हसत खेळत काम करूत आणि अजून पुढे जाऊत. धन्यवाद. राजाराणीनी जोडी चालनी ना भो लखमापूरले. टन्न मारी दुराट. कुठं आलो बेटा?
कुठे आलो?
तू सांग. लाडका बजरंग बलीना दर्शन कीदा ना भो. Bhushan Dada चालना ना भो देवळानाले सौंदानाले. सुंदेश्वर डोंगर पासून टन्न मारी दुराट. वन्नू ना भो देवळानाले. पुराणकालीन हेमाड महादेव मंदिरात. मनापासून दर्शन घे कीदा, सगळासले आनंदात राहू दे बाप्पा. इकडे बास्त पद्धतशीर प्री वेडिंगनी तयारी चालू होती. नितीन भाऊले भेटीसन वन्नू लाडका भांजे कंपनीकडे. चिमणी तर पद्धतशीर वाची राहती. बठान बठा माणसं की निघलूत भो घरकडे. खालप ना इन्स्टा फॅमिली मेंबर भेटनात. लाडका पप्पाजीले गीसन निघनून भो खाल्ला मळात. रवी लागात टन्न मारी दुराट.
काय करणार? झोपणं से, झोपणं से.
नंदुरबारकडून पावरे मजूर येल छे आपल्याकडे. त्यासले रावाले चाळ भेटणे तरी त्या खुश होई ग्यात. आपण बंगलामा राहीसन आपुले सुख नाही, माना तो सुख रास, नहीं तो जिंदगी दुख भरी पडी है. सकाळपासून कांदा उपटणं चालू करणं शे. इळासनी पूजा करी, गुलाल बिलाल लाई, दनादन गिदात ना भो नारळ फोडी. सोमनाथ मामान त्या टारलीना उग बदलाले येल होतात. मॅटर बाई फोन ना कवसामा होता. चला पब्लिक, हसणं वय तर नक्की फॉलो करा. धन्यवाद पब्लिक, भेटूत पुढला व्हिडिओमा. तोपर्यंत अगोदर ना व्हिडिओ पहा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.